सध्या ऊन वाढलं आहे, परंतु उन्हाळा नाही आहे. फेब्रुवारी मार्च महिन्याचे हे दिवस असतात. मॅक्सिमम वेळेला ह्या वेळेला ऊन वाढतं, झाडाची पालवी झडते व उन्हाचा त्रास लोकांना व्हायला लागतो आणि सगळेजण उन्हाळ्याच्या अनुषंगानं सगळ्या खाण्यापिण्यात बदल करतात. तर मला वाटतं की हे थोडं सांभाळून करावं, कारण रिस्पायरेटरी ट्रॅक्टचे आजार म्हणजे सर्दी, खोकला, दमा ह्या प्रकारचे आजार, त्वचारोग किंवा कोणताही अजीर्णाचा आजार ज्यामध्ये पचन संस्था इन्वॉल्व असते, त्या स ते सर्व आजार वाढू शकतात यामुळे. तर जे काही आजार ऑलरेडी रुग्णांना आहेत ते वाढू शकतात यात. तर माझ्या काही पेशंटसाठी ही सूचना मला द्यायची होती. त्याबरोबर मला वाटलं की तुम्हा सर्वांसाठी काही मार्गदर्शक सूचना होतील ह्या. ह्या दिवसांमध्ये जो उन्हाचा त्रास होत असतो ना, ती मागच्या दोन चार महिन्यांमध्ये थंडी होती, ती थंडी कमी झाल्यामुळे ह्या उन्हाचा त्रास होत असतो, ना की हा उन्हाळा असल्यामुळे त्रास होत असतो. तर या दरम्यान जर उन्हाळ्याप्रमाणे खूप गार पाणी पिलं, बाहेर उन्हा उन्हातून आल्यानंतर पटपट पाणी पिलं तर बरेच आजार होण्याची शक्यता असते. तर या दरम्यान बाहेरून आल्यानंतर पहिल्यांदा असं करायचं की आपल्याला न नक्की किती घाम गेलेला आहे आपल्या शरीरातील हे बघून थोडंसं पाणी पिऊन बघावं, तोंड लावून पाणी प्यावं भा भांड्याला, कारण आपली लाळ त्या पाण्यामध्ये मिक्स होते आणि तहान भागते व कमी पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला छान वाटतं. तर अजून एक की उन्हाळ्याप्रमाणे लगेच सर्व लोक फळांचा आहार सुरू करतात. तर मला वाटतं की हे थोडं सांभाळून करावं, कारण फळं खायची तर सध्या सीझननुसार म मला वाटतं की द्राक्षे या सीझनमध्ये येत असतात. तर महाशिवरात्रीनंतर जनरली द्राक्षांचा आहार सुरू करावा. द्राक्षे खातानाही एक घड पूर्ण खावा असं काही नाही आहे. आपल्या भुकेनुसार, आपल्या वयानुसार जेवढे पचतील तेवढे द्राक्षे खावेत. बाकीचे संत्री, मोसंबी अशी फळं चालतात, परंतु एक फळ घेतलं आहे म्हणून अख्खं फळ खाल्लं असा काही करण्याचा नियम नसतो. तर याची जरा काळजी घ्यावी लोकांनी. हा उन्हाळा नाही आहे, वसंत ऋतू आहे. प्रथमतः ह्या ऋतूमध्ये अजीर्णाचे विकार होण्याची शक्यता असते, भूक थोडी कमी होत असते, त्यामुळं थोडंसं ह्या सूचनांना नक्की गांभीर्याने घ्यावं. जे ऑलरेडी आजारी पेशंट आहेत त्यांनी तरी त्यांच्या वैद्यांना, डॉक्टरांना विचारूनच आहार व्यवस्थित ठेवावा. थंड पदार्थ खाऊ पिऊ नये. उन्हाळ्यात.